जीवनातील अंधार दूर होऊ दे दिव्यांच्या प्रकाशाने, उत्तम आरोग्य लाभू दे धन्वंतरीच्या आशीर्वादाने. दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धनत्रयोदशीच्याही तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. दिवाळी म्हणजे दीपावली, म्हणजेच दीपांची ओळ. अंधारावर प्रकाशाचा आणि वाईटावर चांगुलपणाचा विजय याचे प्रतीक म्हणजे दिवाळी. दिवाळी हा सण पाच दिवस असतो. पाच दिवस म्हणजे धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, पाडवा
बाहरी शोर
आणि भाऊबीज. दिवाळीचं महत्त्व म्हणजे अंधारावर प्रकाशाचा विजय. श्रीरामांनी रावणाचा पराभव करून अयोध्येत परतलेला दिवस. समृद्धी, आनंद आणि शांतीचे प्रतीक. नवी सुरुवात, नवीन वर्षाचा आरंभ म्हणजे मराठी वर्ष सुरू होते. अंधार जावा, प्रकाश यावा, दुःख हरपून जावो.
सच्ची दिवाली.
खरं म्हणजे दिवाळी म्हणजे फक्त दिवे लावण्याचा सण नाही, तर मनातील अंधार दूर करून आत्मप्रकाश फुलवण्याचा सण आहे आणि त्याचबरोबर आपल्या घरातील सर्व मंडळींचाही आत्मप्रकाश फुलवण्याचा हा सण आहे. दिवाळीचे महत्त्व म्हणजे घर उजळवणं सोपं आहे, पण मन उजळवणं हीच खरी दिवाळी आहे. वाईट विचारांचा अंधार दूर करा.
तरफ कदम बढ़ाओ.
लक्षदीप हे उजळले घरी.
खरं म्हणजे दीप लावणं म्हणजे तुमचं सद्विचारांचं तेज, सद्विचारांचं तेज. फराळ गोड असावा, पण त्याहून शब्द मात्र अधिक गोड असावेत. लक्ष्मीची पूजा करा, पण तिच्याबरोबर सत्य, धर्म आणि करुणेचीही आराधना करा. दिव्यांची माळ बाहेर लावा आणि एक दीप मनातही पेटवा सद्भावनेचा.
सर्वांना आनंद देणं मात्र विसरू नका. प्रकाश फक्त घरात नको, हृदयातही उजेड निर्माण करा. जगाला उजेड देणारा माणूसच खऱ्या अर्थाने दिवाळी साजरी करतो. द्वेष, मत्सर, राग हे अंधाराचे दिवे आहेत, त्यांना विझवा. शांती, प्रेम आणि कृतज्ञतेचा दीप पेटवा. तीच खरी लक्ष्मी आहे. म्हणजेच दिवे फक्त तेलाने नाही, तर मनातील प्रेमानेही पेटवा. कारण खरा प्रकाश तोच आहे जो आत्म्याला उजळवतो. दिवाळी हा सण अंधारावर प्रकाशाचा, अज्ञानावर ज्ञानाचा आणि वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवणारा हा सण आहे. लक्ष्मीची पूजा केल्याने लक्ष्मी स्वच्छ, मंगल आणि प्रकाशित ठिकाणीच तिचा वास असतो असे मानले जाते. दिवाळी म्हणजे दिव्यांचा उत्सव, जो जीवनातील अंधार दूर करून प्रकाश आणि सकारात्मकता जीवनात आणण्याचे प्रतीक आहे. लक्ष्मीचे स्वागत हे समृद्धीसाठी केले जाते आणि आनंदाचे स्वागतही आनंदाने केले जाते.
हे जगजननी जगदंबे.
नमस्तेऽस्तु महामायि श्रीपीठे सुरपू।
दिव्यांची रोषणाई केल्याने दिवाळी आणि पणत्यांनी घरातील परिसर प्रकाशित केल्याने आनंद निर्माण होतो. घरासमोर रांगोळी काढली जाते, जी शुभ मानली जाते. वाईट शक्तींना दूर ठेवणारा आकाशदीप लावला जातो. घरे स्वच्छ करून आकर्षक रंगांनी आणि दिव्यांनी सजवली जातात. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण श्री लक्ष्मीची आराधना करतो, पण खरी लक्ष्मी तीच आहे जी आपल्या मनातली शांती, प्रेम, सत्य आणि कृतज्ञता आहे. जर हे गुण आपल्या आयुष्यात आले तर आपल्यावर कायम लक्ष्मीची दृष्टी राहते.
ब्रह्मा विष्णु महेश भी तेरे आगे शीश झुका.
धनत्रयोदशीबद्दल अशी एक दंतकथा आहे की असुरांबरोबर इंद्रदेव यांनी महर्षी दुर्वास यांच्या शाप निवारणाकरता समुद्र मंथन केले, तेव्हा त्यातून लक्ष्मी प्रगट झाली. समुद्र मंथनाबरोबरच धन्वंतरी अमृत कुंभ घेऊन बाहेर आला, म्हणून या दिवशी धन्वंतरीचीही पूजा केली जाते. धन्वंतरी हा वैद्यराज असून त्याच्या हातातील कमंडलूमध्ये अमृत भरलेलं असतं असे म्हटले जाते. आयुर्वेदाच्या दृष्टीने हा धन्वंतरीचा जयंती दिवस आहे.
लक्षदीप हे उजळले घरी.
नरक चतुर्दशी म्हणजे नरकासुराने तप करून ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतले व कोणाकडूनही वध होणार नाही असा त्याने वर मागितला.
हॅपी दिवाळी, सारे सितारे.
नरकासुराला मिळालेल्या वरामुळे तो देव, गंधर्व व मानवांना खूप त्रास देऊ लागला. म्हणूनच कृष्णाने नरकासुराच्या देहाचे दोन तुकडे करून त्याचा वध केला. नरकासुर वधाने देवादिकांना तसेच प्रजेला आनंद झाला आणि नरकासुराच्या बंदिवासातील सोळा हजार शंभर कन्यांसोबत कृष्णाने विवाह केला, कारण त्यांना कोणी स्वीकारणार नाही. त्यांना सामाजिक प्रतिष्ठा मिळवून दिली. जसं एका छोट्या दिव्याने संपूर्ण अंधार नाहीसा होतो, तसंच एका चांगल्या विचाराने, चांगल्या एका चांगल्या कृतीने आपलं आणि समाजाचं आयुष्य उजळू शकतं. फक्त घर नव्हे तर मनही स्वच्छ करूया आणि प्रत्येकाच्या जीवनात आनंदाचा एक दीपही पेटवूया. अंधार जाईल, प्रकाश पसरू दे, मनातील द्वेष विझून जाऊ दे, प्रेमाचा दीप पेटवू दे. हाच दिवाळीचा खरा उत्सव होऊ दे. सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
लक्षदीप हे उजळले घरी.
माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.